तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला ओलं ओलं वाटत असेल, म्हणजे थोडंसंच खराब, पण ती माझ्या अंगावर पाणी सांडलं. मी आता जार आणला, जस्ट जार आणला म्हणून ते इग्नोर करा, चेहरा घ्या. तर आज आहे आमच्या कॉलेजमध्ये एक कार्यक्रम, जे की मला आता काहीच माहिती नाही आणि आता मला तिथे गेल्यावर मला कळेल थोडं थोडं की काय असणार, पण तुम्हाला थंबनेल वगैरे बघितलंच असेल तुम्ही. तर मी निघाची गोळी घेतो आणि पोहोचतो पटक्यात. मी आता आवरून खाली आलेलो आहे आणि आता माझी गाडी घेऊन गेलेले पप्पा. तर मी आता हेल्मेट घालून रेडी राहतो. तुमच्यामुळे माझे केस कसे झाले, एक मिनिटा या तुम्हाला दाखवायचं काही अर्जंट नाहीये. मी एकदा हेल्मेट घालून घेतो. ओके, आता हेल्मेट मी फुल सेफ्टीला जायचं आपल्याला, जिकडे जायचं तिकडे एवढं टेन्शन नाही घ्यायचं कधी काय होईल म्हणून. त्यामुळे सेफ्टी बी सेफ्टी, निघाला सेफ्टी, यायला सेफ्टी. फक्त आता हातातले जे मोजे होते आपण पहिले एवढे घातले ते आता सध्या नाही आहे. आणि तुम्हाला एक शेवटचं सांगतो, आता मी डायरेक्ट इथनं व्हिडिओ बंद झाला की डायरेक्ट कॉलेजमध्ये असणार, कारण की रूट आपला थोडासा लांब आहे आणि आपण फास्ट जाणार, थोडं नॉर्मल नाही म्हणून फास्ट बिस्ट जाणार, मापातच जाणार, मापात म्हणजे <laughs> 40-50च्या स्पीडनं जाणार. पण तुम्हाला रोज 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 ते दाखवण्यापेक्षा डायरेक्ट कॉलेजमध्येच, तर कॉलेजमध्येच चला. आता आम्ही कॉलेजमध्ये, कॉलेजचं शर्ट बीट आता खाली जायचं. आणि आज तुम्हाला सिक्युरिटी एवढी भयान आहे कॉलेजमध्ये, पहिली वेळेस एवढी सिक्युरिटी आली असेल फक्त आमच्यामुळं. अरे विलास चाललं पटकन, ते मास्तर शट डाऊन कर बस. ओके, आता सगळे सगळे गँगमध्ये राहायचे आम्ही. आणि आता तुम्हाला सगळं खालचं सेटअप दाखवतो आमचं मित्र सेटअप.
नुसते झिंगाणा घालून चालेल सध्या विलास पोलीसवाल्याला समोर. विलास, आज कार्यक्रम काय? सेटअप पूर्ण आमचा इकडे आहे. हे समोर सेटअप आहे पूर्ण. आणि आता आम्ही एका कोपरा घेऊन बसू खाली निवंत. मग तुम्हाला मी सिनेमॅटिक दाखवतो एक एक करून. हा, वेट अँड वॉच. ती जागा भेटली आम्हाला, पण गाड्यात खालीवर झाली, खालीवर खालीवर. विलास ताई पुढे मी विलास ताई पुढे वन साईड. आत्ताच बसलो, लगेच उभा केला आम्हाला कायला. आता परत पाहू काय म्हणते काही नाही.
जोरदार टाळ्यामध्ये स्वागत करायचंय सर्वांनी.
हो, टाळ्या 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 टाळ्या, एक लोक टाळ्या. उठलंच काय होतं, डबल खाली बसायला लावलं.
अरे नाही.
बाहेर तू थोडंच पुढे ना, तुला कॅमेरा आम्हाला टच होईल. सिद्धू, कॅमेरा थोडा टच होईल, थोडंच पुढे. ओके.
हे बाजू सारखं सगळे. आला ना भाई, ते सांगायला. हो हो, सर बाजूला. अरे भाई, एक नंबर. चल सारखा बाजूला. ए.
अर्धा तासापासून एकच गाणं चालू, म्हणजे एकाच गाण्याचा डान्स चालू आहे गावाचा. आम्ही बोर झालं, गाणं बदलू राहिलं, पण ते काही बदलणार माणसं. आता नेक्स्ट अजून 15 मिनिटं वेट पाहू, जरा बदलले ठीक, नाही तर काय तेच बघायचं.
आपल्या आईला म्हणतो, एकदाच परवानगी दे आई, आज जातो आणि असा फिरून येतो. हसत हसत चढण फासावर, सारं जग बघत राहील. 10 महिने 10 दिवसानंतर मावशीच्या पोटी जन्म घेईन. आणि आई, तू जर मला ओळखू शकली नाहीस तर तेव्हा माझ्या गळ्याकडे पहा, तुला फाशीचं व्रण दिसेल. तेव्हा ओळख मी तुझा खुदीराम आहे. म्हणून का म्हणत नाही वाघाचं काळीज याच मंत्रातून.
एक 5 रुपयाच्या पुड्यासाठी भांडणं चालू इथं. आम्ही शांत बसेल, शांतीत क्रांती करत. आम्ही बिस्किट बरोबर घेऊ. अरे बघ सर ना मला स्पेशल बिस्किट आले बोलले. एकला वेळ भेटन ना आपल्याला?
हा भेटन भेटन, टेन्शन नको घेऊ कोणी.
विलास भेटन ना आपल्याला बिस्किट? हा भेटन. आम्हाला 101% भेटत नाही रे भाई इकडे.
याल का नाही असं कुठं
बस ओके, आम्हाला बिस्किट भेटलं इथं.
याला पण द्या याला.
एकला वेळ भेटला का?
हा हे बघा सर,
याने एकट्याने 3 बिस्किटचे पुडे घेतले. सँडीनं 4 घेतले, अजून फोडून राहिले.
त्या सरनं विचार घेतला.
पुरा आवडला आहे, नाश्ता त्यांनी दिलेला आहे.
बिस्किट आहे आपल्याकडे, चला.
आता चहा घ्यायला, आता चहा घ्यायला जाऊ.
चा चा चा
आता बिस्किट खाऊन घेऊ.
समजलं का तुले? पार्लेजी म्हणजे आले.
आपल्याला बिस्किट भेटेल नाही, आम्हाला बिस्किट आमच्याला अन्याय झाला, आम्हाला बिस्किटच भेटले नाही.
नाही नाही, अन्याय झाला आपल्यावर, अन्याय झाला. आता आम्ही कॉलेजवर केस करणार आता आम्ही कॉलेजवर केस करणार डायरेक्ट.
खरं मार तर सारच मोठा
आम्हाला बिस्किटच नाही भेटले ना.
डायरेक्ट अजिबात एक पण नाही भेटला.
एक बिस्किट हाल नाही भेटलं, एक बिस्किट भेटला, पाहायला भेटलं नाही.
पाहिलं बी. हा, काय
हे असं हे बिस्किट याला बिस्किट.
हे पोरांनीच काय खाल्ले राव.
हे कोण तुला?
अरे अरे लपा नाही.
अरे बाप,
म्या म्हणलं भांडण झालं, म्या म्हणलं भांडण झाले. व्हिडिओ घेतला का महेश? व्हिडिओ घेतला काय?
आणि मग
म्या म्हणलं भांडण झाले म्हणलं यार, पळणार होतो आता मी भांडण मध्ये.
आम्ही आपण विलास दुसऱ्याला दिले, हे भांडून राहिले.
हा आम्ही आम्ही लगेच मारायला पळणार होतो आता.
आम्ही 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 मारायला बरं होता, आम्हाला वाटलं काही दैशच झाली.
कोणी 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 आर्मी मला तेच वाटलं भांडण झाले, मग चालू म्हणलं आता.
शांतीत वेटू वेटू, शांतीत क्रांती, शांतीत क्रांती.
वेट
इकडे क्रांती,
आपल्या क्लासला जायचंय आपल्याला विलास बर का.
ओके.
आपल्या आपल्या क्लासला चालले जाऊ आपण. समोर आपला क्लास तिकडे आहे, आता तिकडे जायला गर्दीतूनच जाणे.
नाही
काही नाही झालं बिस्किट काही नाही, आपण जेवढे खाल्ले तेवढेच बस झाले.
नुसते क्रांती, नुसते क्रांती.
आपला क्लास तिकडे आहे, आपल्या क्लासमध्ये जायचं. शांतीत क्रांतीत जाऊ.
नाही नाही, सकाळ संध्याकाळ फक्त क्रांती आता.
आजचे दिवस विलास
असं जाऊ ना.
तिकडून आहे आपला वर्ग.
कोणी कोण हा असं इकडून जाऊ ना मग. चल सागर, आपला क्लास असं इकडूनच आहे. आजचा कार्यक्रम जो झाला त्यात काहीच समजलं थोडं पण नाही. सागर सागर जाऊ नको तू, तू तर आहे का माझ्या आहे पार्लेजी कुण्या भाई थांब तू.
नको सांग रे. चलो आरामी स्पॉट.
आरामी स्पॉट पाय नाही हो. अरे हो आमच्या सगळं होता ना बस. अय कुठे विलास ह्यो कामान चालवणार रे. चला आता पुढे घेतले किती होते आम्ही? 8 खाल्ले, 8 पुढे पुरे याच्याहून खाल्ले, पण परत अजून खिशामध्ये 5 आहे. मग घेतले घेतले कडे ईद बॉक्स याची. आता बस अजून 10-12 बिस्किटच्या पुढे मला भांडणं झाले, त्यामुळे कॉलेज सोडण्यात आलेलं आहे या ठिकाणी. कॉलेज डायरेक्ट सुट्टी दिलेली.
म्हणलं तुम्हाला भांडणं करू नका, कॉलेजला सुट्टी देऊन टाकतील, पण नाही, कॉलेज बिस्किट खाण्यासाठी भांडणं, त्यामुळे डायरेक्ट सुट्टी कॉलेजला. सँडी वाटलं काय झाली सँडी? रोहित शर्मा आपल्या ट्रेनमध्ये शांतीत शिस्तीत बसून राहावे. आता आपले पीसी चालू करून कालचे प्रोजेक्ट वाडीकडे राहिले.
पीसी चालू करू आपल्या. पाणी पिणे भाई एकदा चालू तुम्ही.
काल
अरे युनिफॉर्म नाही, काही नाही.
एकलं मी तर म्हणलो मला भूक काऊन लागा ना, मग काहीतरी जेवण केलं आपण असं वाटतं मला. का हा ना, असं थोडंच खाल्ला मी मापात, पण मग असं पोट भरलं डायरेक्ट. पण ताकद नाही दिला हात लावायची, कारण सकाळपासून लावले आपण आलतो तेव्हा हे तर तिथंच आपली काहीच नाही देत काही, चावी नाही तर ते संबंधच नाही. जवळ लोक चावी तिला लावित नाही तोपर्यंत तिला हात पण लावू शकत नाही. हे तर सेटअप आवरला इथला आणि आता आमचं टाइमही झालेला आहे. मी आता चाललोय घरी, आता भेटू घरी गेल्यावर.